नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय 28वं साध कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 10 ते 13. आपला भाग चाललाय 190वा. प्रथम आपण 10वा दोहा ऐकणार आहोत.
कबीर तास मिलाई, जासही आली तू बसै, नाहीतर बेगी उठाईले, नितका गंजन को सहै. कबीर तास मिलाई, जासही आली तू बसै, नाहीतर बेगी उठाईले, नितका गंजन को सहै.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. टास, टास म्हणजे त्याची, हियाली, हियाली म्हणजे हृदयात, गंजन, गंजन म्हणजे दुःख. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे प्रभू, ज्याच्या हृदयात तुमची वसती आहे त्यालाच मला भेटवा, नाहीतर मला इथून लवकर उचला. रोजचा त्रास कोण सहन करणार? कबीर ईश्वराला प्रार्थना करतात की मला नित्य संत संगतीच दे, कारण संतांच्याच हृदयात ईश्वराची वसती असते. दुर्जनांच्या संगतीत मनुष्य दुर्जन बनतो, त्यांची संगत केवळ त्रासदायीच असते. आणि म्हणूनच सर्व संत देवाजवळ मागणं मागतात की आम्हाला संतांचीच संगत दे. तुकाराम महाराज तर म्हणतातच, नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. स्वामी स्वरूपानंदही म्हणतात की संतांची संगत घडो सर्व काळ. किंवा स्वामी म्हणे, मज हीच एक आस संतांचा सहवास नित्य घडो. त्याचप्रमाणे कबीर सुद्धा तीच मागणी ईश्वराजवळ करतायत. ज्यांच्या हृदयात रामाची वसती आहे अशा संतांची संगत त्यांना हवी आहे. नाहीतर या पृथ्वी तलावर त्यांना राहायचंच नाहीये, कारण दुर्जनांच्या संगतीत रोजचं दुःख कोणी सहन करावं? आता आपण ऐकूयात मराठी साखी.
त्यास भेटवी प्रभु तू मजसी, ज्याच्या हृदये राम, नाही तर नेई तू मजसी, नाही थे आराम. त्यास भेटवी प्रभु तू मजसी, ज्याच्या हृदये राम, नाही तर नेई तू मजसी, नाही थे आराम.
पुढचा दोहा ऐकूयात, 11वा.
केती लहरी समंद की, कत उपजय कत जाई. बलिहारी ता दास की, उलटी माही समाई. केती लहरी समंद की, कत उपजय कत जाई. बलिहारी ता दास की, उलटी माही समाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. समुद्रात किती लाटा उठतात आणि किती निमतात. कबीर त्यावर म्हणतात की जो या संसाराचा त्याग करून ब्रह्मामध्ये लीन होतो त्याला माझा नमस्कार असो. समुद्राच्या उपमानातून कबीर भावसागराकडे लक्ष वेधत आहेत. समुद्रात जशा असंख्य लाटा उत्पन्न होतात आणि पुन्हा त्या समुद्रातच विलीन होऊन जातात, तसंच या भवसागरात असंख्य प्राणी मात्र उत्पन्न होत असतात आणि मृत्यूही पावत असतात. पण त्या भवसागराचा थांग काही त्यांना लागत नाही. परंतु जे हा भवसागर म्हणजे काय आहे ते ओळखतात, परब्रह्माशी एकरूप होतात, अशा भक्तांना कबीर वंदन करत आहेत. त्यांनी या भवसागराचं मूळ काय आहे ते जाणून घेतलेलं आहे. आवागमनाची फेरी थांबवलेली आहे आणि आता ते जन्म मृत्यूच्या चक्रात अडकतही नाहीत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
भवसागरी किती कलाटा, उठती आणि निमती. कबीर त्यांना असे समर्पित, ब्रह्मपदी लीन होती. भवसागरी किती कलाटा, उठती आणि निमती. कबीर त्यांना असे समर्पित, ब्रह्मपदी लीन होती.
पुढचा दोहा ऐकूयात, 12वा.
काजल केरी कोठडी, काजल ही काको. बलिहारी ता दास की, जे रहे राम की ओर. काजल केरी कोठडी, काजल ही काको. बलिहारी ता दास की, जे रहे राम की ओर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. ओट, ओट म्हणजे आश्रय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हा संसार म्हणजे काजळाची अंधारी कोठाडी आहे, ज्याला काजळाच्या भिंती आहेत. जे रामाचा आश्रय घेतात अशा भक्तांना मी समर्पित आहे. या संसाराला कबीरांनी अंधाऱ्या कोठडीची उपमा दिलेली आहे. कोठडी म्हणजे पूर्ण अंधारीच असते, त्यात सूर्यप्रकाशाचा शिरकाव होऊच शकत नाही. तशाच अंधाऱ्या कोठडीप्रमाणे हा संसार आहे. इथे ज्ञानाचा प्रकाश लाभणं दुरापास्तच आहे. सर्व मानव या संसाररूपी अंधार कोठडीत बंदिस्त झालेले आहेत. इतरांप्रमाणेच याच अंधाऱ्या कोठडीत राहून काही मात्र रामाचा आश्रय करून ज्ञानप्राप्ती करून घेतात, या अंधाऱ्या कोठडीतून सुटका करून घेतात आणि कबीर अशा भक्तांना वंदन करतात. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
भवसागर हा असे कोठडी ज्ञान प्रकाश नाही. कबीर त्यासी वंदन करीतो जो इथे राम ही पाही. भवसागर हा असे कोठडी ज्ञान प्रकाश नाही. कबीर त्यासी वंदन करतो जो इथे राम ही पाही.
पुढचा दोहा ऐकूयात, 13वा.
भगती हजारी कापडा तामई मलन समाई. साशित काले कांबले भावै तहा बिछाई. भगती हजारी कापडा तामई मलन समाई. साशित काले कांबले भावै तहा बिछाई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. हजारी कापडा म्हणजे बहुमूल्य वस्त्र की ज्याची किंमत 1000 रुपये आहे. साशित शाक्त. दोह्याचा अर्थ ऐकूयात. भक्ती बहुमूल्य वस्त्राप्रमाणे आहे, त्यात मलिनता ही सामावतच नाही, किंचित सुद्धा पापरूपी मळ त्यात राहत नाही. परंतु शाक्त मात्र काळ्या कांबळ्याप्रमाणे आहेत, कुठेही अंथरा त्यामध्ये मळ सामावूनच जातो. त्याचप्रमाणे शाक्त लोकांमध्ये पाप लपून राहतं.
कबीर भक्तीला बहुमूल्य अशा तलम वस्त्राची उपमा देत आहेत. अत्यंत तलम वस्त्र मनुष्य सावधगिरीनेच वापरतो, त्यावर डाग पडणार नाही त्याची काळजी घेतो. त्यामुळे असं वस्त्र दीर्घकाळपर्यंत स्वच्छच राहतं. भक्तीसुद्धा अशीच बहुमूल्य वस्त्रांसारखी आहे. भक्ती करणारा भक्त फार काळजीने संसारात वावरत असतो. संसारात राहूनही आपली भक्ती मलिन होणार नाही याची तो काळजी घेत असतो. आणि या उलट कांबळं कुठेही अंथरा, त्यावर डाग दिसून येतच नाही, कारण ते सर्व डाग मळ आपल्यात सामावून घेतं. कबीर अशा मळखाऊ कांबळ्याची उपमा शाक्त मनुष्याला देतात. शाक्तांची पंचमकार साधना असते. या साधनेत मद्य मदिरा यांचा साधन म्हणून उपयोग केला जातो. पण अशा साधनेने ईश्वर प्राप्ती होण्याच्या ऐवजी पतनच होतं. साधनेच्या नावाखाली सर्व पाप हा शाक्त साधक करत असतो. सगळी पापं त्याच्या आधाराने राहत असतात. म्हणून भक्ती ही उज्ज्वल तलम कपड्यासारखीच असायला हवी. तर शाक्त साधना ही काळ्या कांबळ्याप्रमाणेच आहे. आता आपण ह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करूयात.
भक्ती असे जशी तलम वस्त्र ज्या मध्ये समावे न डाग. शाक्त म्हणजे जणू घोंगडी ज्यात समावे पाप. भक्ती असे जशी तलम वस्त्र ज्या मध्ये समावे न डाग. शाक्त म्हणजे जणू घोंगडी ज्यात समावे पाप.